तक्रारदार सविता ओमप्रकाश चव्हाण, सेक्टर 13, खारघर, नवी मुंबई येथे राहणाऱ्या यांच्या मालकीची मारुती सुझुकी सेलेरिओ कार क्रमांक MH 46 BE 9265 व मोटारसायकल क्रमांक MH 46 M 7455 ही पार्क करून ठेवली असता सदर कार व मोटरसायकलचे कोणीतरी अज्ञात इसमाने खोडसाळपणाने मारुती सुझुकी सेलेरिओ कार क्रमांक MH 46 BE 5265 हिचे समोरील आरसे व पाठीमागील काच व मोटरसायकल क्रमांक MH 46 M 7455चे आरसे तोडून फोडून नुकसान करण्यात आले आहे. अज्ञात इसमाविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. Bureau report, Kharghar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.